आज पावसाने मध्येच येऊन खूप सारा गडबड घोटाळा केला आहे आणि त्याचबरोबर मी देखील एक चूक केली आहे, तर ती कोणची व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्यांनी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हां, आता आपल्याला मार्केटला जायची गरज नाही आहे. हां, तर पहा, जसं की गार्डनिंगचं काम आम्ही थोडंफार करत आहोत, त्यासाठी पहिल्यांदा मागवला आहे पाईप. ॲक्च्युली माझ्या मिस्टरांना खूप खूप दिवसापासून हा पाईप घ्यायचा होता. छोट्या जरी गोष्टी असल्या ना, त्या फार आम्ही विचार करून घेत असतो जेव्हा आपल्याला काम येतील तेव्हा. त्याचबरोबर ह्या कुंड्या तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये देखील बघितल्या असतील. 92 रुपीजची एक कुंडी आहे ही. तर छान आहे, त्याच्या प्राईजनुसार ही कुंडी छान आहे. याच्यामध्ये मला मेथी लावायची आहे, कोथिंबीर लावायची आहे, खूप सारे मला झाडे लावायचे आहेत. अजून कुंड्या मागवल्या आहेत, त्याचं पार्सल आलं नाही, त्या येतील लवकरच. आणि त्याचबरोबर हा पाईप खूप छान आहे, 700 की 750 रुपयाचा आहे. शॉवर आहे, असे 2-3 मोड आहेत त्याला. तर चांगला आहे आणि क्वालिटी देखील मस्त आहे. 700-750 रुपयामध्ये प्राईजनुसार त्याच्या ठीक आहे तो. तर त्याची अनबॉक्सिंग करते. कुठलंही पार्सल जेव्हा तुम्ही मागवता ना, तेव्हा त्याची अनबॉक्सिंग कराच, कारण की माहीत नाही आतमधून कसं निघेल काय निघेल आपल्याला. त्यामुळे व्हिडिओ आपल्याला जर पुढे काही प्रॉब्लेम आला तर व्हिडिओ आपल्याला दाखवतो. आणि त्यानंतर बघा, खुरप्याची नवीन स्टाईल आली बरं ही. तर हे खुरपे वगैरे आम्ही इथे मागवले आहेत. एक खुरपं गावाकडून आणलं असं झालं असतं, पण गावाकडं कोण नसतं. तर बघा, इथे असे हे याला काय म्हणतो आपण, साधनं आलेली आहेत आता नवीन असे घरामध्ये. तर हे खूप सारं काम करायचं आहे, खूप साऱ्या भाज्या वगैरे लावायच्या आहेत मला, त्यासाठी ही युजफुल होईल. आणि त्या किती दिवसापासून ह्या कुंड्या आणल्या होत्या, ह्या पण ऑनलाईनच मागवल्या होत्या, तर त्याला काही मुहूर्तच लागत नव्हता. आज त्याचा मुहूर्त लागला आहे. आणि इथे मी पुदिना असा ठेवला होता पाण्यात, माझ्याकडे काही कुंडी विंडी काहीच नव्हतं. म्हटलं चला कुंडा येईपर्यंत आपण ग्लासामध्ये त्याला वाढवूयात. तर थोड्याफार मुळ्या त्याला आलेल्या आहेत आणि ते आता मी माती आहे थोडीफार ती घेते आणि त्यात पुदिना वगैरे लावून घेते. बघा, अजिबात आता मला मार्केट जायची गरज नाही आहे, कारण की पुदिना मी लावला आहे, कांदे मी लावले आहेत, लसूण मी लावला आहे आणि त्याचबरोबर मेथी देखील लावली आहे मी. तर काही गोष्टी घ्यायसाठी मला मार्केटला अजिबात जावं लागणार नाही आहे. आणि हे काही हँगिंगचे प्लांट्स होते ते देखील आता लावून घेते. जे घरी रोपटे होते त्याच्यापासूनच लावते, विकत काही घेतलं नाही आहे. तर बघा, एवढा सगळा तो मागचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला असेल तो व्हिडिओ पहा आणि त्यामुळे तुम्हाला कळेल. तर बघा, इथे हे लावून झालेलं आहे सगळं. तो दिवस पूर्ण माझा कामामध्ये गेला, तर जरा पण मला वेळ भेटला नव्हता. तर बघा, इथे सगळं हे झालं आहे आणि त्यामध्ये हे पाऊस गडबड घोटाळा केला. तर काय झालं माझ्याकडून, काहीच भाज्या घरामध्ये नव्हत्या, कारण की एका आठवड्यात भाज्या मी आणते, म्हणजे संडे किंवा सॅटर्डेला आम्ही भाज्या आणायला मार्केटला जातो. इथे बाजार आहे बाजूला, तिथे जातो. पण पावसाने सगळाच गडबड घोटाळा केला, म्हणून मिस्टर म्हटले की आपण भाज्या ऑनलाईन ऑर्डर करूयात. पहिल्यांदा ऑर्डर केल्या ऑनलाईन भाज्या. तर पहा, ठीक आहे, भाज्या वगैरे छान आल्यात, पण मी 3 किलो टोमॅटो माझ्याकडून चुकून ॲड झाले. ऑलरेडी माझ्याकडे टोमॅटो होते, मला फक्त अर्धा किलो मागवायचे होते किंवा एखादा किलो बस झाले असते, जे की एखादा दीड आठवडा गेले असते, पण 3 किलो झाले. आता एवढ्या टोमॅटोचं मी करणार काय?
चटणी तर कोणी खात नाही आणि दोघेच असतो, त्यामुळे एवढे टोमॅटो काही संपणार नाही. ह्या टोमॅटोचं काय करू मी नक्की मला कमेंटद्वारे कळवा. आणि असंच कसं कोणाला देणार ना, आपल्या ओळखी नाहीत काय नाही, असं कसं कोणाला आपण देणार. कोणीच माझ्या इथे ओळखीचं नाही आहे, त्यामुळे मी असं देऊ पण नाही शकत कुणाला. नाही तर कोणी ओळखीचं असतं तर पटकन नेऊन दिलं असतं. तर पहा, ब्रेड वगैरे सगळं मागवलं आहे. किराणा आम्ही ऑनलाईनच मागवतो. इथे जसं की आम्ही मुंबईला असल्यापासून आम्ही किराणा वगैरे ऑनलाईन मागवतो. काही दिवस ते सुपर मार्केटमध्ये घेतल्यानंतर ऑनलाईन मागवायला सुरुवात केली आणि पुण्याला आल्यापासून तर आम्ही किराणा ऑनलाईनच घेतो. थोडंसं 1-2 रुपयांनी महाग असतं, पण ठीक आहे, क्वालिटी चांगली असते. त्यानंतर सगळ्या भाज्या वगैरे चेक करून हे करत आहे, ठेवत आहे, कारण कधी कधी भाज्या खराब येण्याचे चान्सेस असतात म्हणून. तर बस सगळं त्या दिवशी मी फ्रीज घासून ठेवलं, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये हा ट्रे, त्यामुळे आता इझी गेलं. तर पहा, त्यानंतर एखाद्या लहान लेकराप्रमाणे मी ह्या झाडांना पाणी टाकत आहे, कारण की मला झाडं वगैरे लावणं प्रचंड आवडतं. याच्यामध्ये मी पुदिना लावला आहे, असे साधे साधे झाडं लावले आहेत, कारण की माझ्याकडे प्लांट्स दुसरे नाही आहेत. बघू कधी बाहेर गेले तर दुसरे कुठले प्लांट्स आपण घेऊन येऊयात, कारण की पाऊस येणार आहे असं तर वाटतंच आहे, त्यामुळे मी थोडंच पाणी टाकते आणि ते हँगिंग करून ठेवते त्या कुंड्यांना. नंतर मी काय केलं, मला असं भीती वाटायला लागली होती म्हणून मी त्या कुंड्या खालीच ठेवल्या. असं फोटो वगैरे असेल तर टाकेल. मग दुसऱ्या दिवशी मिस्टरांनी सकाळी उठून त्या कुंड्या लावलेल्या आहेत, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल मी. पण माहीत नाही, इथे मनामध्ये असं होतं की अरे नको नको, ह्या इथे लटकू नको, पडतील वगैरे. त्यानंतर बघा इथे लसणाचं लावणं चालू आहे माझं आता. तर मैत्रिणी, एवढं तर लावलं आहे, हे तर थोडेच आहेत, अजून खूप सारे लावायचे आहेत. माहिती नाही येतील की नाही, पण मी प्रयत्न करत राहील, माझे 100% मी त्याला देत राहील, जसं की खत पाणी घालत मी झाडांना राहील. पण बघा, याच्यामध्ये मला आनंद भेटतो, भले ते येऊ किंवा न येऊ, पण मी प्रयत्न तर केला आहे असं मला वाटेल आणि कुठेही दुःख होणार नाही त्याचं, प्रयत्न केला एक असं तरी वाटेल. तर बघा, प्रयत्न करत राहा आणि आनंदी राहायचं असेल तर स्वतःचा छंद जोपासा. जसं की मला झाडं वगैरे लावायला खूप आवडतात, त्यामुळे मी ते लावत असेल. मागच्या व्हिडिओमध्ये तरी देखील बघितलं असेल, मी मटक्यामध्ये झाडं लावली होती, माझ्याकडे काही नसताना. तर बघा, पैशाने विकत न घेणारा हा आनंद आहे आणि तुम्हाला पैशाने विकत जरी तुम्ही काय घेतलं तेवढा आनंद तुम्हाला भेटणार नाही, एवढा आनंद मला माझ्या ह्या झाडांमध्ये, ह्या गोष्टींमध्ये भेटतो. तर मैत्रिणी, चला इथे व्हिडिओ आपण संपूया. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटद्वारे कळवा. सध्यासाठी बाय.